नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता लाडकी बहीण योजनेमध्ये किती महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत किंवा मग ज्या अपात्र झालेल्या आहेत त्यांच्यावरती काय कारवाई होणार आहेत आणि ज्या पात्र ठरल्यात त्यांना पुन्हा लाभ मिळणार आहे की नाही हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या संदर्भातली माहिती आता सरकारने दिलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे बघू शकता आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी इथे याची माहिती दिलेली आहे. तर इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थींपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली आहे. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील ह्या सर्व जिल्ह्यांमधील आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्रा प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. त्याचबरोबर छाननी अंती या लाभार्थ्यांची पात्रता किंवा मग अपात्रता इथे आता स्पष्ट होणार आहे. आणि छाननी अंती जे लाभार्थी अपात्र ठरतील यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहील. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट की मग आता ज्या सव्वीस लक्ष अपात्र महिला ठरल्या आहेत त्यांची आता पुन्हा एकदा छाननी होणार आहे. ज्या अपात्र होतील त्यांच्यावर निश्चित स्वरूपात कारवाई होणार आहे आणि ज्या नक्की पात्र होतील त्यांना पुन्हा एकदा त्यांचा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सुरू राहणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा.